आज तेच लोक भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत.
इच्छुक आहे. मोहोळ तालुक्यामध्ये भाजप जास्त करून आघाडीवरती नाव कुठे चर्चेत दिसून येत नाही, काय कारण असू शकते? त्या राजकारणामध्ये एक ॲग्रेसिव्ह भूमिका घ्यावी लागते, मग त्यामध्ये तुम्ही कुठे जास्त ॲग्रेसिव्ह दिसून येत नाही, आक्रमकता दिसून येत नाहीये.
प्रस्थापित नेते मला भाजपचं काम करतो म्हणून मला हसायचे.
मग
जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तसं
सध्याच्या राजकारणात पाहतोय एखाद्या कोणाला पदाधिकाऱ्याला पद नाही तर तो पद तो सोडतोय, म्हणजे पक्ष सोडतोय, दुसऱ्या पक्षात जातोय. मोहोळ तालुक्यात भाजप पक्षश्रेष्ठींच्या व कार्यकर्त्यांच्या आदेशानुसार नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष पेनूर गावचे सुपुत्र रमेश माने यांची निवड करण्यात आली गेली आहे. ही निवड एकमताने झाली असून तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झालं आहे. खरं तर रमेश माने हे तालुक्यासाठी नवीन नाव नाही, याआधीही पेनूर गावचे सरपंच पदही त्यांनी भूषवलं गेलं आहे आणि त्यांच्या सरपंच पदाच्या कार्यकाळात विविध विकास कामे अंतर्गत कोट्यावधी रुपयांची देखील कामे करण्यात आली आहे. निष्ठा काय असते हे रमेश माने यांच्याकडे पाहिल्यानंतर समजलं जातं. इतर पदाधिकारी सारखं बाहेरून आलं आणि पद घेतलं असं नाही, त्यांच्या राजकारणाची सुरुवात मुळात भाजपमधूनच झाली. इतर पदाधिकाऱ्यांसारखं राजकारणामध्ये छक्के पंजेने करणारा नेता, एक जबाबदारी निस्वार्थी मनाने कार्य करत असलेले, सतत हसतमुख चेहरा ठेवून विरोधकांनाही आपलंसं करण्यासाठी ओळख असलेले रमेशजी माने हे आता ते गेल्या गतवेळी निवडणुकीमध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल या निवडणुकीमध्ये निवडणूक प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं होतं. आता आपल्यासोबत याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. रमेश माने आपल्यासोबत आहेत. काय वाटतं एकंदरीत आता आपली तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि आपण भाजप पक्षाशी कसा योगा संबंध आला आपला, म्हणजे सुरुवात भाजपची कशी सुरुवात झाली?
भाजप पक्षाशी मी 2009 साली एकदम लहान वयातच असल्यापासून जोडलो गेलो. गडकरी साहेब, अटलजी यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन मुंडे साहेब, मी भाजपची सुरुवात केली. त्यावेळेस भाजप पक्ष हा 2008-9 साली, 8-9 साली.
सुरुवात किती सालची झाली आपली? 2008-9 साली सुरुवात झाली. हा, त्यावेळेस भाजपमय असं या गावखेड्यामध्ये भाजप होतं असं?
भारतीय जनता पार्टी हा पहिला शहरी पक्ष म्हणून ओळखला जायचा. ग्रामीण भागाशी जास्त ते कनेक्टिव्हिटी नव्हती.
हा
मी सुरुवातीला काम करत असताना 2009ला लोकसभेला बनसोडे साहेब उभा राहिले होते. त्यावेळेसपासून मी निवडणुकीमध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली.
हा,
त्यावेळेचे प्रस्थापित नेते मला भाजपचं काम करतो म्हणून मला हसायचे, टिंगल टावळी करायचे, माझ्यावर कमेंट करायची.
मग टिंगल टवाळी वगैरे करायची. हा हा हा
का तर कार्यकर्तेच आमच्याजवळ येत नव्हते त्यावेळेस आणि मी पण लहानच होतो त्यावेळेस.
हा हा हा,
तर त्यातून आज तेच लोक भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत.
इच्छुक आहे. हा, त्यावेळेसचा भाजपचा काळ आणि आत्ताचा काळ काय फरक वाटतो एकंदरीत?
नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला विकासाचा. देशाला जी दिशा दिली नरेंद्र मोदी साहेबांनी, एक रोजगार निर्मिती केली, टॉयलेट आपल्या देशामध्ये नव्हते, टॉयलेटपासून सुरुवात केली, इतका बदल देशामध्ये केले. आज पाणी, वीज, लाईट, घरकुल, मोठ्या प्रमाणात रस्ते झाले, मोठे रस्त्याचं जाळं झालं, हे हवे पण तुम्ही बघू शकता. पहिलं मोहोळला जाताना रस्ता सुद्धा नसायचा.
हां.
त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये विषयी लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला विकासाचा.
बस. सध्या मोहोळ तालुक्यामध्ये भाजप जास्त करून आघाडीवरती नाव कुठे चर्चेत दिसून दिसून येत नाही, काय कारण असू शकतं यातनं?
त्याचं कारण इथं भाजप भारतीय जनता पार्टीला फार वेळा संधी मिळाली नाही विधानसभा लढण्याची.
हां.
एकदा लढले ते थोड्याफार मताने आपलं इथलं सीट गेलं, त्यानंतर पण मिळालं नाही.
हां.
त्यामुळं जास्तीत जास्त इथं भारतीय जनता पार्टीला संधी मिळणं गरजेचं आहे आणि सर्व
विधानसभेचा उमेदवाराची संधी मिळण्या पाहिजे.
हा मिळणं गरजेचं आहे.
हां हां.
आणि सर्व कार्यकर्त्यांनी गट तट विसरून जनतेसाठी वेळ देणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
आहे भाजपमध्ये मोहोळ तालुक्यामध्ये गडबाजी आहे.
आहे थोडीफार, पण नंतर ते संपून पण जाते. निवडणुकीपुरती असते, पक्षांतर्गत जे निवडणुका होतात तेवढी त्यात पुरती असते, परत ते संपून जाते.
हां. हां. सध्या भाजप तालुक्यातील परिस्थिती अशी होती की आधे इधर आधे उधर, नेमकं काय या गत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे शरद पवार गटाकडे अर्धे होते असं म्हटलं जातं, नंतर अर्धे तिकडे होते, म्हणजे अजित पवार गटाचे उमेदवार.
जे भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते आहेत, जे भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरणे घेऊन चालतात, ते युती धर्माबरोबरच होते. आणि जे बाहेरून आले ते त्यांनी स्वतंत्र निर्णय घेतले, त्याच्यावर पक्ष काहीतरी ठरवेल.
पक्ष ठरवेल. काय वाटतं एकंदरीत आता आपण तालुका अध्यक्षपदी आपली निवड झाली आहे, कशा पद्धतीने आपण तालुक्याची रचना करणार आहात भाजपच्या?
नक्कीच एक मोठं आव्हान आहे, जबाबदारी आहे. जे पक्षाची शिस्त आहे त्या शिस्तीनं काम करायला लागणार आहे. गट तट विसरून पक्षाचे ध्येय धोरणं तरुणांना भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित कसं करण्यासंदर्भात प्रयत्न करावे लागणार आहेत. लोकांचे प्रश्न आहेत, लाईट, वीज, रस्ते ह्याच्यावर भर द्यायला लागणार आहे. कार्यकर्त्यांना, तरुणांना विश्वास द्यायला लागणार आहे की भारतीय जनता पार्टीकडं काम करण्याविषयी तरुणांना आकर्षित करावं लागणार आहे.
गतवेळी म्हणजे भाजप असा पक्ष आहे की प्रत्येक 3 वर्षानंतर तालुका अध्यक्षपद बदलण्यात येतोय. गतवेळी सुद्धा जे कोणी तालुका अध्यक्ष होतं त्यातमध्ये तुमचं सुद्धा नाव आघाडीवरती होतं, पण ते आपलं त्याच्यामध्ये कुठं नाव परत आपलं जाहीर झालं नव्हतं. त्यावेळेस नेमकी काय घटना घडली होती?
ते पक्ष जो निर्णय घेईल तो मान्यच करावा लागतो. आपली जर इच्छा असली तर सगळं आपल्या मनाप्रमाणे थोडंच घडणार नाही. जे योग्य वेळी योग्य संधी पक्ष देतो, त्यावेळेस जरी संधी नाही दिली तर मी ती विसरून त्या तालुका अध्यक्षाबरोबर काम केलं. इथून पुढं पण सर्वांना काम घेऊन का सोबत घेऊन काम करेन.
त्यावेळेस नाराजी तुम्ही होता?
नाही, नाराजी नव्हतो. का नाराजी असायचं कारण आपलं त्यावेळेस शेवटी नशिबात पण लागतं किंवा
तसं पाहिलं गेलं तर आता आम्ही आता सध्याच्या राजकारणात पाहतोय, एखाद्या कोणाला पदाधिकाऱ्याला पद नाही दिलं तो पद तो सोडतोय, म्हणजे पक्ष सोडतोय दुसऱ्या पक्षात जातोय, असा तुमच्या डोक्यात कधी विचार आला होता का?
कधीही आला नाही. पक्षाविषयी जे पक्ष देशाविषयी प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः, या धोरणाप्रमाणे मी चालतो आणि चालणार.
येणाऱ्या विधानसभेत आम्हाला भाजपचा एक उमेदवार दिसेल?
पक्ष न द्यावा आमची इच्छा आहे. पक्षाकडे आमची मागणी आहे, येत्या विधानसभेत भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवावी. आम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न करू. विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तसं पक्षानं निर्णय घ्यावा. सर्व कार्यकर्त्यांना आम्ही घेऊन नक्कीच विजयाकडे जाऊ.
गावखेड्यामध्ये आपण काय कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात की भाजप पक्ष वाढीसाठी?
हो, गावखेड्यामध्ये भाजप पक्षवाढीसाठी तरुणांना भाजपबरोबर घेणं गरजेचं आहे. तरुणांचा सहभाग असणं गरजेचं आहे, त्याशिवाय पक्ष वाढणार नाही. आणि लोकांच्या सुखदुःखात रस्ते, वीज जी समस्या आहे त्याचा अभ्यास करून त्याविषयी आवाज उठवून पालकमंत्री सचिनदादा कल्याण शेट्टी, परत आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून नक्कीच आम्ही तालुक्याचा विकास करू.
नाही, सध्या राजकारणामध्ये एक ॲग्रेसिव्ह भूमिका घ्यावी लागते, मग त्यामध्ये तुम्ही कुठे जास्त ॲग्रेसिव्ह दिसून येत नाही, आक्रमकता दिसून येत नाहीये, का नेमकं?
त्याची आवश्यकता असेल तर नक्कीच हो, पण तशी आवश्यकता असण्याची काही गरज पण नाही अग्रेसिव्ह होण्याची. विकासासाठी आपण नक्कीच अग्रेसिव्ह होऊ, पण बोलून अग्रेसिव्ह होऊन त्यांना काही साध्य होत नसतं, त्यामुळं शांततेत विकास करू आपण.
हा?
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, <clears throat> राज्याचे प्रभारी रवींद्र चव्हाण साहेब, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याण शेट्टी, शशिकांत नाना चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माझी जी निवड झाली त्याबद्दल प्रथमतः मला जी जबाबदारी त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. नक्कीच भाजप पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याविषयी मी प्रयत्न करीन. गटतट विसरून प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन.
तर हे होते नवनिर्वाचित तालुका भाजप तालुका अध्यक्ष रमेश माने यांनी आणि येणाऱ्या मोहोळ तालुक्यामध्ये कशा पद्धतीने भाजप वाढीसाठी प्रयत्न करणार असले देखील त्यांनी सांगितले गेले. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज INDIA Marathi, Mohol.